नमस्कार महाराष्ट्र, मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते रूप्स किचन रेसिपीजमध्ये. तर सणासुदीला तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे तर बनवतोच, परंतु मधल्या वेळेत म्हणजेच काहीतरी स्नॅक जर खायचं असेल तर झटपट बनणारा हा भाजक्या पोह्यांचा म्हणजेच काटेरी पोह्यांचा चिवडा आज आपण बनवणार आहोत. खूप पटकन बनतो आणि चटपटीत असा हा चिवडा बनतो आणि खायलाही खूप छान कुरकुरीत असा हा चिवडा आपण बनवणार आहोत. तर रेसिपी जी आहे ती संपूर्ण पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी इथे 500 ग्राम भाजके पोहे घेतलेले आहे आणि सर्वात आधी आपल्याला ते चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातला जो कचरा आहे तो संपूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि अर्धा कप यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आणि जे काही आपण यामध्ये साहित्य वापरत आहोत ते आपल्याला संपूर्ण मध्यम आचेवरतीच भाजायचं आहे. तर शेंगदाणे किंवा जेही इन्ग्रेडियंट्स आपण वापरतोय ते कच्चे नाही राहिलं पाहिजे. तर मंद आचेवरती शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर मी इथे अर्धा कप सुक्या नारळाचं जे काप आहेत ते घातलेले आहेत. अगदी पातळ कापायचे आहेत, म्हणजे फ्राय जे आहेत ते पटकन होतात आणि छान असे क्रिस्पी लागतात. तुम्ही पाहू शकता छान फ्राय झालेले आहेत हे. त्यानंतर पाव कप मी इथे काजू घेतलेले आहे, अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला जर काजू नसतील आवडत, तुम्ही नाही घातले तरी चालेल, परंतु या चिवड्यामध्ये काजू खूप मस्त लागतात. तर अशा पद्धतीने मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे. त्यानंतर पाव कप कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा छान असा कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मंद आचेवरतीच आपण हे सर्व भाजतोय. त्यानंतर पाव चमचा मी यामध्ये हिंग घातलेला आहे. त्यानंतर अर्धा टेबलस्पून मी यामध्ये हळद घातलेली आहे. तर जो आपला रेग्युलर चमचा असतो तो अर्धा चमचा मी घातलेला आहे. त्यानंतर पाव कप मनुके घातलेले आहे. काहींना मनुके नाही आवडत तर चिवड्यामध्ये तुम्ही नाही घातले तरी चालेल, परंतु या चिवड्यामध्ये मनुके मस्त लागतात, त्यामुळे मनुके तुम्ही घाला किंवा नसतील आवडत तुम्ही नाही घातले तरी चालेल. आणि तुम्ही पाहू शकता छान असे फुगून आलेले आहेत हे मनुके. त्यानंतर हे जे भाजके पोहे आहेत ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहेत.
कचरा यामध्ये अजिबात राहायला गेला नाही पाहिजे. आणि हळुवारपणे आपल्याला हे मंद आचेवरतीच जो मसाला आपण फ्राय केलेला आहे किंवा जे साहित्य आपण यामध्ये घातलेलं आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी अलगद आपण हा सर्व जो मसाला आहे तो मिक्स करत आहोत. जास्त मसाले आपण या स्टेजला घातलेले नाही आहेत, कारण जे आपण साहित्य यामध्ये सुरुवातीला वापरलेलं आहे ते चांगल्या प्रकारे भाजलं गेलं तरच हा किंवा कोणताही chivda नरम नाही पडत. त्यानंतर फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे. अर्धा टेबलस्पून मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा काळं मीठ घातलेलं आहे. 2 चमचे यामध्ये मी धनेपूड घातलेली आहे आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर जेही मसाले आपण घालतो ते घालण्या अगोदर chivda जो आहे तो चांगल्या प्रकारे तयार झाला पाहिजे. म्हणजे शेंगदाणे, मनुके किंवा यामध्ये आपण जे काजू वगैरे घातलेले आहेत, खोबरं घातलेलं आहे, ते जेव्हा चांगल्या प्रकारे खरपूस असं फ्राय होतं त्यानंतरच आपल्याला तो chivda घालायचा आहे. कारण ते जर कच्चं राहतं किंवा chivda चांगल्या प्रकारे फ्राय नाही झाला तर जे मसाले आहेत ते कडवट लागतात, म्हणजे त्याची चव जी आहे ती चांगली नाही लागत. आता मी यामध्ये 3 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे फक्त रंगासाठी, आणि हे आपण मिक्स करून घेऊया. तर जसं मी सांगितलं, chivda जर तयार व्हायचा आहे म्हणजे की त्याला वेळ लागणार आहे फ्राय करण्यासाठी, तेव्हा मसाले नाही टाकायचे. त्याची चव जी आहे ती तशी नाही येत जशी बाकी चिवड्यांना येते, म्हणजे जे मार्केटमध्ये chivda जो मिळतो त्यामध्ये. तर आपण घरीच हा chivda बनवत आहोत मार्केटसारखाच आणि खूप सोप्या पद्धतीने. त्यामुळेच आपल्याला जे मसाले आहेत ते chivda पूर्ण तयार झाल्यानंतरच वरून घालायचे आहेत आणि मसाले घातल्यानंतर chivda फ्राय करायचा नाही आहे जास्त. सर्व साहित्य आणि मसाले चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी मी यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालत आहे आणि गरम मसाला जो आहे तो आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. अर्धा चमचा म्हणजेच अर्धा टेबलस्पून मी इथे जिरेपूड घातलेली आहे आणि 1 टेबलस्पून मी मँगो पावडर म्हणजेच आमचूर पावडर घातलेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला छान असा गोडपणा येण्यासाठी यामध्ये पावडर शुगर म्हणजेच पिठी साखर 2 टेबलस्पून घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट पद्धतीने घरच्या घरीच मस्त चटपटीत असा कुरकुरीत हा bhajkya pohyancha chivda तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत छान रहा, छान खा, काळजी घ्या.